तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगाव, खातखेड यासह परिसरात एकूण तेरा गावातील आधी केस गळती तर आता झालेल्या नखे गळती या विचित्र व्हायरसने थैमान घातले असून या भागातील नागरिक सध्या चांगलेच भयभीत झालेले आहेत. मागील पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या प्रकाराला आरोग्य विभाग अद्यापही थांबवू शकले नाही. अखेर केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या प्रयत्नातून आज आरोग्य विभागाच्या पुणे येथील जॉईंट डायरेक्टर डॉक्टर बबिता कमलापूरकर यांनी या गावात भेट देऊन नागरिकांसोबत चर्चा केली. यावेळी नख गळती झालेल्या बाधित रुग्णांनी त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. यावेळी स्थानिक आरोग्य प्रशासनाचे अधिकारी सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. केस गळती व नंतर नखे गळती या विचित्र आजाराने आरोग्य प- विभागासमोर सुद्धा एक मोठा पेच निर्माण झालेला आहे. M C N news मराठीकरिता बुलढाण्यावरून रवींद्र शिरस्कार.
डिपार्टमेंट आहे, समजा education department, W C department, या सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या रोल्सनुसार या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्यानुसार आपण नक्कीच कारण काय आहे ते शोधून काढू. जसं पाणी आहे, माती आहे किंवा अन्न आहे, याच्यामधून आहे किंवा अजून कुठले कारण आहेत, हे सगळे आपण शोधून काढणार आहे. त्याच्यासाठी सेंट्रल याच्यावरून केंद्राची पण एक टीम आले उद्या येईल, आज काही जण त्यांच्यातले येणार आहेत आणि नक्कीच याच्यावर विलाज आहे आणि आपण करणार तो. म्हणजे प्रतिबंध.
गावकऱ्यांनी काय आवाहन कराल?
मॅ- मॅडम अगोदर अ,
गावकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि जे काही आहे टीमला पण सहकार्य करावे आणि याच्यातून जेव्हा कारण येईल काही तर आपण नक्की त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाययोजना करणार.
मॅडम अगोदर अ, केस गळती, आता नख गळती, लोकांमध्ये रोष आहे. पहिलाच रिपोर्ट आला नाही, परत तुम्ही गावात आले, काय नेमकं काय केलं तुम्ही आज इथे येऊन?
नाही, पूर्वी जो आहे आम्हाला एम्सचा रिपोर्ट आलेला आहे, त्याच्यावर चालूच आहे. That's why त्याच्यामुळे अजून आपण इतर विभागाच्या सहभागासाठी दुसऱ्या टीम्स पण बोलवलेली आहे.
नेमकं काय कारण असू शकते? सेलेनियम हे कारण मुख्य सांगितले जाते.
आपण कारण आता तुम्हाला परत ही टीम जेव्हा येईल त्यावेळेस आपण दररोज त्यांच्यासोबत आम्ही सुद्धा बोलत राहू. इव्हन जिल्हा स्तरावरचे सगळे जे विभाग प्रमुख आहेत, जसे पाणी पुरवठा विभाग आहे किंवा बाकीचे विभाग प्रमुख आहेत, ते सगळे त्यांच्या इन्व्हॉल्वमेंटने आम्ही त्या ठिकाणी एक व्यवस्थित एस ओ पी तयार करू आणि आपल्यालाही बोलू आणि इव्हन जिल्हा स्तरावरून आपल्याला रोज नोट मिळाले जाईल.
नाही, आतापर्यंत रिपोर्ट जो आहे तो खूप वेळ लागलेला आहे. या आता तुम्ही आले, आता पुन्हा नवीन सुरुवात झाली आहे. किती वेळ लागेल रिपोर्टला? कधी अ, यांची सुटका होईल यातून?
तुम्हाला लवकरच मिळेल, पंधरा दिवसात वगैरे आम्ही देऊ मॅक्झिमम.